नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. आणि आज आपण जो विषय घेणार आहोत तो म्हणजे प्रचाराची जी पातळी घसरत चाललेली आहे ती खरं चिंताजनक आहे. आणि या संदर्भात जसं नेत्यांनी आपल्या वक्तव्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे तसंच मतदारांनीही एक दबाव गट या सर्व नेत्यांच्या वक्तव्यास करण्याच्या संदर्भात निर्माण केला पाहिजे. जर श्रोत्यांनी किंवा समोर असलेल्या जो जमाव असतो, कार्यकर्ते असतात, त्यांनी टाळ्या आणि शिट्ट्या अशा विचित्र विधानांवर वाजवल्या तर भाषण करणारी जी मंडळी आहेत, जी वेडं वाकडं विचित्र बोलतात, त्यांना अधिक चेव चढतो असं आपल्याला पाहायला मिळतं. तेव्हा सर्वात पहिल्यांदा ही खरं तर आपल्या सर्व मतदारांची, आपल्या सर्व मंडळींची जे तिथे प्रत्यक्ष उपस्थित असतात त्या सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा पद्धतीच्या वक्तव्यांचा निषेध जर निषेध करता आला नाही तर निदान टाळ्या वाजून त्याला प्रतिसाद तरी देऊ नये. आता मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं होतं की संविधान हा सुद्धा एक प्रचाराचा मुद्दा केला गेला होता. त्याच पद्धतीने म्हणजे प्रचाराचा मुद्दा या अर्थाने केला गेला होता की मतदारांच्या मनामध्ये भय निर्माण व्हावं, आपण कुठेतरी मागे पडतोय का, आपल्यावर भीतीचं कोणी साम्राज्य उभं करतंय का, या अनुषंगाने आपण संविधानाच्या संदर्भात बोललो होतो. सध्या जर काही आपण एकूणच प्रचारातले मुद्दे जर काही बघितले तर बटेंगे तो कटेंगे, एक है सेफ है, किंवा आत्ता नुकतंच पाशा पटेल यांनी, भारतीय जनता पक्षाचे खरं तर ते सदस्य आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं, ज्या पद्धतीने हातवारे केले ते खरोखरच योग्य आहेत का याचा विचारसुद्धा करायला नको, इतके अयोग्य होते. त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपूर्वी सदाभाऊ खोत यांनी ज्या पद्धतीने शरद पवार यांच्यावर एक टीका टिप्पणी केली होती, त्यापूर्वी गोपीचंद पडळकर यांनी पण शरद पवारांच्या संदर्भात टीका टिप्पण्या केलेल्या होत्या. या सर्व टीका आणि टिप्पणी आपण जो maharashtra पुरोगामी म्हणतो, यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी एक सुसंस्कृत आणि एक ज्याला विचार वैचारिक वारसा आहे असा maharashtra घडवण्याचा प्रयत्न केला, त्याचे पाईक आम्ही आहोत असं सांगतो, त्यामध्ये ही भाषा बसते का हा खरं महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हा बसत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, मात्र त्याचं समर्थनही केलं जातं, विशेषतः त्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही किंवा सध्या समाज माध्यमांवर तेच मोठ्या प्रमाणात प्रसारित केलं जातं. आपण पाहिलं की प्रचारामध्ये बटेंगे तो कटेंगे यासारखा मुद्दा हाही खरं तर भीतीदायक, लोकांच्या मनात भय निर्माण करणारा मुद्दा आहे, जातीय तेढ निर्माण करणारा मुद्दा आहे. खरं तर बटेंगे तो कटेंगे हे जर काही वाक्य कुठलाही संदर्भाशिवाय जर काही म्हटलं तर त्याला समांतर असे अनेक वाक्य आहेत. म्हणजे एकी हेच बळ, कौरव पांडव जेव्हा त्या काळापासून जेव्हा इतर आमच्यावर हल्ला करतील तेव्हा आम्ही 105 एकत्र असू असं पांडवांनी सांगितलं. म्हणजे आमच्या आमच्यात भांडण होत असताना आम्ही 100 आणि 5 आहोत, मात्र दुसरं कोणी आमच्यावर चालून आलं तर आम्ही एकत्र होऊ आणि 105 आहोत. जसं म्हटलं एकी हेच बळ, किंवा आपल्याला इसापनीती किंवा बोधकथांमध्ये माहिती आहे की अनेक काठी असतात बारक्या बारक्या, त्या एक एक दिल्या तर तुटतात आणि जर काही एकत्र त्याची मोळी बांधली तर त्या काठ्यांची मोळी तुटत नाही. म्हणजे एकी असेल तर बलशाली असते. हा अतिशय चांगला संदर्भ आहे चांगल्या एका परिस्थितीमध्ये. मात्र निवडणुकीमध्ये ह्याला जेव्हा जातीयता, धार्मिकता अशा पद्धतीचा रंग दिला जातो तेव्हा हेच सुविचार कुविचारामध्ये परावर्तित होतात, हे मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या पद्धतीने सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवून आपल्याला मतदान करता येणार नाही हेही ठणकावून सांगितलं पाहिजे. बटेंगे तो कटेंगे असेल, एक है तो सेफ है, कुणापासून भीती आहे किंवा भीती दाखवण्याचा हा प्रकार आहे. जातीयता, पुन्हा जातीयतेचा रंग ह्याच्यामध्ये आहे. आपण एकत्र, आपण म्हणजे कोण, हिंदू एकत्र असले पाहिजेत, इतर जातीचे कोण एकत्र असले पाहिजे. याकरता आपण जेव्हा सूचित काही काही गोष्टी करतो तेव्हा हे विवादाचे मुद्दे नक्की येत असतात. तेव्हा आणि विशेषतः जेव्हा योगी हे म्हणतात तेव्हा तर नक्कीच यामधनं वाद निर्माण होत असतो आणि विशेषतः अशा प्रकारचे वाद निर्माण होणं करणं हाही एक प्रचाराचा अजेंडा असतो. आपण पाहिलं की पाशा पटेल यांनी ज्या पद्धतीने म्हणजे टीव्हीवर सुद्धा ते वाक्य शब्द दाखवता येऊ नयेत अशा पद्धतीने ते उच्चारत होते, ते जे हातवारे करत होते ते हातवारे ब्लर करावे लागले. जाहीर सभांमधून अशा पद्धतीने बोलणं हे कुठली मानसिकता आहे त्याचं हे द्योतक आहे. जर आपलं मन स्वच्छ असेल आणि प्रचाराचे मुद्दे विकासाचे असावेत, विरोधी पक्ष आणि त्याचे ध्येय धोरणं काय आहेत त्यावर टीका टिप्पणी तीही साधार आधार असलेले असले पाहिजेत, किंबहुना हवेत नुसत्या गोळ्या झाडत राहणं हेही नकोय. अर्थात लोकशाही आपल्यामध्ये अजूनही दुर्दैवाने म्हणावं लागतं की बाल्यावस्थेत आहे. लोकांना अशा टाळ्या आणि शिट्ट्या घेणारी वाक्य आजही आवडतात आणि त्याच्यावर मतदान ठरत असतं. तेव्हा आपण सगळ्यांनी खरं तर सुज्ञ शहाणं व्हायला पाहिजे. सदाभाऊ खोतांचं आपण उदाहरण, गोपीचंद पडळकरांचं आपण, लोकांना काहीतरी आवडतं म्हणून काहीही बोलायचं हा मुद्दा खरं तर आता संपवला पाहिजे. एक काळ होता जेव्हा बाळासाहेब ठाकरे भाषण करायचे आणि त्यांच्या भाषणात स्पष्टपणे अपशब्द, थोडक्यात शिव्या असायच्या. काही वेळा ते शरद पवारांना एका वेगळ्या टोपण नावाने हाक मारायचे आणि हे सगळं करत असताना किंवा हे होत असताना असा विचार येतो की जेव्हा बाळासाहेब ठाकरे बोलतात इथपर्यंत ठीक होतं, पण बाळासाहेब ठाकरे यांची री जर काही संजय राऊत ओढत असतील तर ती ठाकरी भाषा होत नाही. बाळासाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व असेल, यांचे विचार असतील किंवा यांचं समाजाकरता योगदान असेल, हे मोठ्या प्रमाणात होतं, त्या हक्काने ते बोलत होते. मात्र संजय राऊत आज जे बोलतात ते सदाभाऊ खोत किंवा गोपीचंद पडळकर यांच्याच माळेचे एक मणी आहेत असं म्हणावं लागतं. नितेश राणे असतील, सुषमा अंधारे असतील, आपण काय बोलतो याचा ताळतंत्र जेव्हा संपत जातो तेव्हा प्रचारातले मुद्दे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते गौण होतात आणि अशाच हशा आणि टाळ्या ज्यांना मिळतात तशी वाक्य बोलली जातात. तेव्हा आपण मतदान करणार आहोत. मतदान करत असताना आपण वारंवार हे आवाहन करतो की मतदान हा आपला हक्क आहे. सजगपणे मतदान केलं पाहिजे, विवेक आणि भान ठेवून मतदान केलं पाहिजे. केवळ उथळ काहीतरी बोललं जातंय किंवा प्रचारात जे मुद्दे आपण काँग्रेसचा जाहीरनामा बघितला, भारतीय जनता पक्षाचा, आम्ही काहीतरी देणार आहोत या एका भूलभुलैयामागे मतदान करणं, या सगळ्याचा आपण साकल्याने विचार केला पाहिजे. आपण सुज्ञ आहोत, आपल्याला एक चांगलं शासन निर्माण करायचं आहे आणि आपल्याला आपण चांगले आहोत तर आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधीही सुसंस्कृत आणि चांगलेच पाहिजेत याचा आपण विचार करायचा आहे. तेव्हा मतदान करायचं आहे, मतदानासाठी सतसत विवेकबुद्धी वापरायची आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही आहे. योग्य ते भाषण योग्य त्या पद्धतीने ऐकायचं आहे. चुकीच्या पद्धतीचं भाषण होत असेल तर मतपेटीतून तर तुम्ही नक्कीच उत्तर द्या, मात्र दबाव गट आपल्याला माहिती आहे आज SMS शेकडो आपण त्यांना करू शकतो की हे तुमचं चुकलेलं आहे आणि कृपया यापुढे अशा पद्धतीचं भाषण करू नका, अशा पद्धतीचे संदेशही आपण पाठवू शकतो. तेव्हा चांगल्या लोकशाहीकरता म्हणजे ज्याला आपण निकोप लोकशाही म्हणतो त्याकरता या गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. बटेंगे तो कटेंगे सारखे मुद्दे जे आहेत ज्याच्यावर अजित पवार यांना विरोध होता, तर म्हणजे ते म्हणतायत ते चुकीचं आहे योगी, असंच अजित पवार म्हटले. भारतीय जनता पक्षाच्या पंकजाताई मुंडे पण तसंच म्हणल्या, तर आपले जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं समर्थन केलं. मी पुन्हा सांगतो की समर्थन त्या वाक्याचं जर त्याला कुठलाही जातपात धर्म याचा रंग लावला नाही तर ते वाक्य चांगलं आहे, मात्र अशा प्रकारचं समर्थन करणं सुद्धा जातीयतेच्या दृष्टिकोनातून अतिशय चुकीचं आहे. आपल्याला एक समाजामध्ये एकरूपता, एकात्मता, विविधतेमध्ये एकरूपता, विविधतेमध्ये एकात्मता ही निर्माण करायची आहे. तेव्हा त्या अनुषंगाने या पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्येच प्रचाराचा टोन जो आहे, आवाज जो आहे तो एकात्मतेचाच असला पाहिजे याचा आपण विचार करूया. हा भाग आपल्याला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअर पण करा. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या एका नव्या चांगल्या वेगळ्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.